40 वर्षापासून शंकरराव मोहिते पाटलापासून विजयदादाने माळशिरस तालुक्याचं नंदनवन केलं, माळशिरस तालुक्याचा विकास केला विजयदादाने. मग त्या विकासाला बाबा माळशिरसची जनता कसं आहे, मोहिते पाटील जो निर्णय देतील किंवा एखादा उमेदवार उभा केला, दगड जरी उभा केला तरी त्याला इथली जनता माळशिरस तालुक्यातली निवडून देते. ती
उत्तेसिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभेमध्ये एक लायक उमेदवार म्हणून त्यांची चर्चा आहे. कारण मोहिते पाटील परिवाराचं काम बोलतंय, एकाच घरात आमदारकी असू दे, एकाच घरात खासदारकी असू, पण सोलापूर जिल्ह्याचा प्रामुख्याने विकास जर कोणी केला असेल तर मोहिते पाटील परिवाराने केला.
एका घरात खासदारकी आहे, मग आमदारकी त्या घरात नको आहे, दुसऱ्याला दिली पाहिजे.
मोहिते पाटील परिवाराचा बालेकिल्ला हा माळशिरस तालुका नेहमीच आहे आणि कायम त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. त्यामुळे ते जे कोणी उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याचं काम आम्ही करतो.
आरक्षण जर मिळालं तर भाजप बहुमताने निवडून येणार. मग भाजपच्या विरोध पक्षाचं काय चाललंय या? आरक्षण नाही दिलं तर आपल्याला मत देतील, पण तसं बी घडत नाही.
आमच्या गावात अशी चर्चा आहे, जानकर येईल असं म्हणते ते.
मूळचा मी BJPचा माणूस, त्यांची ध्येय धोरणं आता मूळ भाजपला आवडेना, म्हणजे आम्ही जे आहे ना RSS वाली खरंच आवडेना.
लोकांचा राग BJPवर आहे का खास करून फडणवीसवर आहे?
फडणवीस.
मोहिते पाटलाचं जाळं हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेरलेलं आहे.
उत्तमराव जानकर फिक्स आहे, हा, मोहिते पाटलाला म्हणले ते दगड उभा केला येणार निवडून.
फिक्स आहे.
हे काय सातपुत्या कामाचा गडी आहे जावा.
हां,
अहो ह्यांच्या जीवावर एका रात्रीत आमदार झालंय ती.
सातपुत्याचं काय करायचं, त्याला नुसतं भाकरीत सराट आहे ती. मोहिते पाटलाच्या जीवावर आमच्या जीवावर मोठा झाला, त्यानं आम्हाला त्यांना लागला मोहिते पाटलावर टीका करायला ती.
मोहिते पाटलांनी ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे ते 100% 1 लाखाच्या आसपास तर निवडून येईल.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण देखील वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील लोकांचं या विधानसभेविषयी नेमकं म्हणणं काय आहे, तेथील आमदाराविषयी म्हणणं काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 5 वर्षामध्ये त्या मतदारसंघामध्ये, तिथल्या ग्रामीण भागामध्ये, तिथल्या शहरी भागामध्ये नेमके लोकांचे प्रश्न सुटलेत का आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये म्हणजे येणाऱ्या 2024चा आमदार त्या भागाचा कोण असणार हा त्या ठिकाणी लोकांमध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि त्याच अनुषंगानं आपण माळशिरस मतदारसंघातलं अतिशय महत्त्वाचं आणि मोठं असलेलं अकलूज, या अकलूज गावामध्ये, या अकलूज शहरामध्ये आपण आलो आहे. तर अकलूज म्हणलं की लोकांसमोर त्या ठिकाणी अकलूज पुढं सातत्यानं मोहिते पाटलांचं नाव त्या ठिकाणी चर्चेला जाते किंवा अकलूज म्हणलं की सातत्यानं पुढं मोहिते पाटील असं एक नाव त्या ठिकाणी येते. खरं तर 2024ची लोकसभा निवडणूक ही माढा मतदारसंघासाठी अशी अतिशय महत्त्वाची आणि अटीतटीची बघायला मिळाली, कारण या मतदारसंघामध्ये खरं तर हे अकलूज गाव लोकसभेला माढा मतदारसंघामध्ये आहे आणि विधानसभेला माळशिरस मतदारसंघामध्ये आहे. पण या अकलूजकरांनी त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला आणि मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मताधिक्य देऊन मोठ्या प्रमाणात निवडून आणलं. खरं तर गेली लोकसभा निवडणुकीच्या त्या ठिकाणी जर पार्श्वभूमी बघायची म्हणली तर त्या ठिकाणी मोहिते पाटील नेमकी कोणती भूमिका घेतील, इथंपर्यंत मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी तुतारी घेतल्यानंतर या पश्चिम महाराष्ट्रावरती जे परिणाम झाले ते सर्वांनी आपल्याला बघायला मिळाले. कारण लोकसभेची निवडणूक ही विधानसभेचं त्या ठिकाणी मोठी गणितं जुळवून आणणारी असते, कारण येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा नेमकं कोणत्या घडामोडी होणार आहेत हे देखील अतिशय बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर हा सोलापूर जिल्हा किंवा हा माढा मतदारसंघ असेल त्या ठिकाणी शरद पवारांचा आणि प्रामुख्यानं मोहिते पाटलांचा बालेकिल्ला समजला जातोय. पण मध्यंतरच्या काळामध्ये खरं तर यामध्ये रणजितसिंह निंबाळकर यांना सुद्धा त्या ठिकाणी मोठं मताधिक्य 2019ला मिळालं. पाठीमागे मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी सपोर्ट केला असेल किंवा मोहिते पाटलांच्या त्या ठिकाणी मोठं मताधिक्य रणजितसिंह निंबाळकरला देऊन 2019मध्ये निवडून आणल्याचं चित्र आपण बघितलं. पण 2024मध्ये मोहिते पाटील या ठिकाणी खासदारकीला उभा राहावं असं लोकांकडून चर्चेला जात होतं, पण भाजपकडून त्यांना डावलून पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळं कुठं मोहिते पाटीलांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे मतदार असतील, हे त्या प्रमाणात नाराज होऊन त्यांनी परत मोहिते पाटलांना तुम्ही तुतारी हातामध्ये घ्यावी असं त्या ठिकाणी संकेत दिल्यानंतर अगदी 14 एप्रिलला मोहिते पाटलांनी तुतारी हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावरती त्या ठिकाणी मोठा पक्षप्रवेश तुतारीमध्ये केला. असंख्य कार्यकर्ते, असंख्य नेते त्या ठिकाणी आले होते. आणि तुम्ही येणाऱ्या गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचं चित्र तुम्ही बघितलंच, कारण मी जिथं उभा आहे ते अकलूज गाव अगदी माळशिरस मतदारसंघामध्ये जोडलं असलं तरी पण माळशिरसचा जवळपास आमदार मोहिते पाटीलच ठरवतात असं लोकांकडून सांगण्यात येते. खरं तर कारण राम सातपुते असतील किंवा राम सातपुतेला मोहिते पाटलांनी निवडून आणलं असं सुद्धा लोकांकडून त्या ठिकाणी चर्चा आहे. आणि मोहिते पाटलांनी पण आपल्या सातत्यानं लोकसभेच्या भाषणातून बोलून दाखवलं की बीडचं पार्सल आहे, त्या ठिकाणी बीडचं पार्सल बीडला पाठवू, अशा वेगवेगळ्या चर्चा या लोकसभा मतदारसंघामध्ये रंगल्या. खरं तर येणारी विधानसभा ही अतिशय महत्त्वाची आणि अटीतटीची आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण या सोलापूर जिल्ह्याचा किंवा या पश्चिम महाराष्ट्राचा अनेक त्या ठिकाणी राजकीय बदल या अकलूजमधून किंवा अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरून होणार आहेत. कारण मोहिते पाटील असतील किंवा शरद पवार साहेब असतील, सोलापूर जिल्ह्यात नेमकं कोणत्या उमेदवाराला कोणतं त्या ठिकाणी तिकीट द्यायचं या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अगदी शिवरत्न बंगल्यावरती त्या ठिकाणी पार पडणार आहेत. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं हे माळशिरस त्या ठिकाणी तुम्ही बघितलंच की उत्तम जानकर असतील, उत्तम जानकरांनी त्या ठिकाणी लोकसभेला मोहिते पाटलांना पाठिंबा दिल्यानंतर लोकसभेमध्ये उत्तम जानकरांची या माळशिरससाठी उमेदवारी फिक्स झाली होती आणि आता मोहिते पाटील सुद्धा उत्तम जानकरांना या माळशिरसचा आमदार करण्यासाठी त्या ठिकाणी पूर्ण प्रयत्न करतील. नेमकं लोकांना उत्तम जानकराविषयी म्हणणं काय आहे, उत्तम जानकर या माळशिरसच्या आमदार लोकांना कशा पद्धतीने लोक बघतात, खरं तर या गेल्या 5 वर्षामध्ये राम सातपुते असतील त्यांनी महत्त्वाचे कोणते प्रश्न सोडवलेत का, लोकांच्या संपर्कात होते का, या वेगवेगळ्या अनुषंगाने या ठिकाणी लोकांसोबत चर्चा करणार आहोत. खरं तर बाजारमध्ये जाऊया आणि या अकलूजमधल्या महत्त्वाच्या त्या ठिकाणी चौकामध्ये जाऊन नेमकं लोकांचा येणाऱ्या विधानसभेविषयी आणि या येणाऱ्या विधानसभेला माळशिरसचा नेमका आमदार लोकांना कोण पाहिजे हे खरं तर विचारण्याचा प्रयत्न करूयाच. पण त्यासोबत खरं तर मोहिते पाटलांची माढ्यामधून सुद्धा चर्चा आहे. शिवतेज बाबा मोहिते पाटील हे माढ्यामधून उमेदवार त्या ठिकाणी असावेत असं लोकांकडून सांगण्यात येते. पण खरं तर एकाच घरात खासदारकी आणि त्याच घरात आमदारकी, त्याबद्दल लोक कसं बघतात हे देखील बघणं आणि लोकांना हे देखील प्रश्न विचारणं अतिशय महत्त्वाचं आहे. बघूया नेमकं लोक काय म्हणते, ती लोक काय विचार करते ती आणि लोक येणारा 2024चा माळशिरसचा आमदार कोण ठरवते ती. चला तर मग नमस्कार, काय नाव?
नमस्कार. आदेश मनोहर गोवे, अकलूज.
अकलूज, प्रॉपर अकलूज.
हा, प्रॉपर अकलूज.
खरं तर गेली लोकसभा निवडणूक तुम्ही माढ्यामध्ये होता आणि आता विधानसभेला तुम्ही माळशिरसला असणार आहे.
हा, माळशिरसमध्ये.
काय चित्र आहे एकूण राजकारणाचे तर?
लोकसभेला शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे माननीय धैर्यशील मोहिते पाटील हे 1 लाखाच्या पुढनं मताधिक्यानं निवडून आलेले आहेत आणि त्यावेळेस उत्तमराव जानकर यांनी हे धैर्यशील मोहिते पाटलाला पाठिंबा दिलता. आता भाजपतर्फे राम सातपुतेला पुन्हा उमेदवारी देतेले आणि शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे तुतारीतर्फे उत्तमराव जानकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे व धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा त्यांना पाठिंबा देतेले आणि मोहिते पाटलांनी ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे ते 100% 1 लाखाच्या आसपास तर निवडून येईल, हे असं आमची इच्छा आहे बा सर्वांची.
बर बर.
राम सातपुते उभा राहतील का परत इथनं?
राम सातपुतेला भाजप दिल की तिकीट, परंतु इकडल्या भागात त्यांचं काम काय सुद्धा नाही. आणि मोहिते पाटलांनी जो उमेदवार देतेले तो 1 लाखाच्या मतानं निवडून देतेले लोक.
खरं तर मोहिते पाटलांची, शिवतेज बाबा खास करून मोहिते पाटलांची माढा मतदारसंघातून सुद्धा तुतारीकडून लढण्याची शक्यता आहे, काय वाटतं याबद्दल?
आता सर्वांची इच्छा आहे बरं का, शिवतेज बाबांनी शिवबाबांनी माढातनं विधानसभेचं निवडणूक लढली पाहिजे. आणि विधानसभे जर निवडणूक लढली शिवबाबांनी तरी चांगलं तिथं सुद्धा मताधिक्य मिळून शरद पवार गटातर्फे आता शेवटी पक्षानं उमेदवारी देणं महत्त्वाचे आहे. आमच्या सर्वांची इच्छा आहे की शिवबाबाला उमेदवारी द्यावं आमदारकीची, परंतु पक्षानं जर उमेदवारी दिली तर सर्व कार्यकर्ते काम करून प्रामाणिकपणानं काम करून शिवबाबाला निवडून आणायचा प्रयत्न करतील.
खरं तर एकाच घरात खासदारकी आणि त्याच घरात आमदारकी, त्यापेक्षा दुसरं करता येत नाही.
हा, आता शेवटी बरोबर आहे, तुमचाही महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येकांची इच्छा आहे की बाबा एका घरात खासदारकी आहे, मग आमदारकी त्या घरात नको आहे, दुसऱ्याला दिली पाहिजे.
बरोबर.
परंतु आता शेवटी पक्षाचा निर्णय महत्त्वाचा आहे. जर समजा पक्षानं जर उमेदवारी दिली शिवबाबांना तर आमच्या माळशिरस तालुक्यातली जवळजवळ 14 गावं, संगम, नेवरं, श्रीपूर ही जी भाग आहे आणि पंढरपूर तालुक्यातली काय 41 गावं, असं तिथलं एक 90-95 हजार मतदान, आमचं 40-45, ह्या जर मताचा विचार केला तर 100% फाईट होईल आणि शिवबाबा निवडून यायला कुठलाच ही अडथळा येणार नाही, 100% निवडून येतील अशी आमची खात्री आहे.
पण माळशिरसचे आमदार जवळपास फिक्स झालेत का इथं?
फिक्स नाही, परंतु आता कसं आहे, शेवटी पक्षानं उमेदवारी उत्तमराव जानकरला दिली तर शेवटी मोहिते पाटील ज्यांना सांगतील त्यांना उमेदवारी आमदारकीची मिळणार आहे. आणि 100% मोहिते पाटील जो उमेदवार उभा करतील ती 100% निवडून येणार आहे आणि चांगल्या मताधिक्याने येणार आहे.
खरं तर राम सातपुते असतील, त्यांनी सुद्धा सांगितलं की मोठ्या प्रमाणात मी इथं कामं केली, ते विकास केले, ते लोक त्यांना परत निवडून देणार नाही का?
आता लोक कसं आहे शेवटी माहीत आहे का, जवळजवळ 40 वर्षापासून शंकरराव मोहिते पाटलापासून विजयदादाने माळशिरस तालुक्याचं नंदनवन केलं, माळशिरस तालुक्याचा विकास केला विजयदादाने. मग त्या विकासाला बाबा माळशिरसची जनता कसं आहे, मोहिते पाटील जो निर्णय देतील किंवा एखादा उमेदवार उभा केला, दगड जरी उभा केला तरी त्याला इथली जनता माळशिरस तालुक्यातली निवडून देते, ते काय ह्यांच्या विकासामुळे निवडून देते ते.
ठीक आहे. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला आज बाजारामध्ये गेल्यानंतर बघायला मिळतील. अतिशय महत्त्वाची या ठिकाणी प्रतिक्रिया बघायला मिळाली की एकाच घरामध्ये आमदारकी आणि त्याच घरामध्ये खासदारकी असेल तर लोक त्या ठिकाणी विचार करणार आहेत. पण माळशिरसमध्ये त्या ठिकाणी उत्तमराव जानकरला लोकसभेमध्येच उमेदवारी जाहीर झाली होती आणि त्यांना जवळपास लोक त्यांच्या पाठीमागं उभे राहतील असं यांचं मत आहे. बघूया बाजारात लोक, वेगवेगळे बाजारात लोक आहेत, त्यांचं नेमकं म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राम राम हो.
राम राम.
घेतला बाजार?
चालू आहे.
कुठलं गाव?
तांबू.
किती लांब आहेत ना?
इथनं साधारण 7 किलोमीटर आहे.
7 किलोमीटर आहे. बरं. आमदारकीला कोणीकडे आहे?
आमदारकीला उत्तम जानकर.
माळशिरसला आहे तुम्ही?
माळशिरस.
बर.
इकडे 5-6 गाव इकडे आहे ती माळशिरस.
बर बर. आणि जानकर कशासाठी?
काय आता एक झालंय ना मोहिते पाटील.
जानकर का साहेब कशासाठी? हां हां हां.
बर.
हा, त्यामुळं फिक्स म्हणजे काय, ती निवडूनच येणार आणि काय.
फिक्स आहे. हां हां बर.
1 लाखाचं 1,16,000चं लीड दिलंय खासदारकीला तालुक्यातनं, धरे जिल्हा.
बर बर हां. हम्म, हम्म. आणि सातपुतेंना का नको आता फिरून?
हो,
राम सातपुते पण आहेत की.
ते काय सातपुत्या कामाचा गडी आहे जावा.
हां
अहो ग, ह्यांच्या जीवावर एका रात्रीत आमदार झालंय ती, त्याचं काय खरं आहे स्वतः जाऊन काय केलंय त्यानं?
हां हां हां. बर बर हां हां.
काय सुद्धा केलेलं नाही रामसात.
नाही.
मोहिते पाटलांनीच मोठा केला आणि मोहिते पाटलाच्याच.
मोहिते पाटलाची पण चर्चा चालू आहे माढ्यात ना, शिवतेज बाबाजी.
कुणाची?
शिवतेज बाबाजी.
आता बघू माढ्यातनं काय होतंय ती.
हां.
काय त्या लोकांचा जर तसा आग्रह केला तर शिवबाबा राहणार तिथं उभा.
लोक विचार करतील घरात खासदार की एका आमदार की तिथंच माढ्याचे.
कोणाच्या कोणची लोक? आज जिल्हाच राव सगळा जिल्ह्याचंच कल्याण केलंय आणि कशाला ही करते ती?
बर बर हां.
अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटलांनी कल्याण केलंय आणि ती कशाला नग म्हणते सांगा भाऊ.
हम्म, हम्म, हम्म. मोहिते पाटील पाहिजे फिरून.
हा, जुना गडी आहे
ठीक. कुठलं गाव बाबा?
अकलूज प्रॉपर.
बघा.
बोला.
प्रॉपर अकलूज का?
होय.
हा,
बर. काय सर्व्हिसला होता का काय ते? सर्व्हिसला होता काय ते?
होय.
बर. तर आता लोकसभेची निवडणूक संपली, अकलूजकरांनी भाजपला दणका दिला, इथं झटका बसला आहे.
लगा द्या की मुलाखत.
दिलाय.
आता विधानसभेला काय होईल इथं?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
पवार गट.
हां.
पवार गट.
पवार गट.
हा.
कोण आता आमदार कोण आहेत ना?
माळशिरस तालुक्याचे आमदार म्हणून उत्तमराव जानकर.
हां, फिक्स आहेत.
बरोबर.
फिक्सच आहेत.
हां.
अहो, तिथं प्रश्न नाही तर.
हाय ते आता राम सातपुते आहे ते तिकडून.
नाही नाही,
अहो, राम सातपुते असू दे की, ते असणारच.
हां
आज तो पक्षाच्या वतीनं उभा राहणारच की शेवटी.
ती बाहेरच आहे ती. नाही नाही, कामाचा गडी नाही ती, फडणीसच फडणीस आहे ती, फडणीस.
नाही, ती कसा जरी असेल हाय उमेदवार, पण हा फिक्सच आहे ना आमचा
हां.
हा,
मतदार. राष्ट्रवादीलाच मतदान होणार ना.
होणार.
हा.
ठीक आहे.
खासदार आमदार एका गावातला
राम राम.
राम राम, बोला की.
झाल्यावर काय दाव.
तुमचं कुठलं गाव?
अकोल्याच आहे.
प्रॉपर अकलूजच. बरं, बाजार घ्यायचा का अजून?
हा, चाललाय बाजार.
बर. काय लोक म्हणते इथले बाजारातले आता विधानसभेला इथं माळशिरसला कोणाला आमदार करायचं?
उत्तमराव जानकर.
आहे की तिकडे लोक?
उत्तमराव जानकर, उत्तमराव जानकर आहे.
हा, फिक्स आहे.
उत्तमराव जानकर फिक्स आहे. हा, मोहिते पाटलाला म्हणले ते दगडोबा केला येणार निवडून.
हां, ठरलंय तसं.
हा, एवढं फिक्स आहे ते. ठरलंय, पहिले ठरलंय, आता काय.
हां हां. आणि इकडून माढ्यातनं काय करायचं?
हा, माढ्यात आहे की शिवबाबा.
माढ्यातनं कोण? शिवबाबा माढ्यातनं.
हो हो.
बर. मग खासदार बी इथं, आमदार की इथंच,
तुम्ही त्यांना होतच नाही करणार तर काय करणार आहे तिथे?
आणि दुसरे बी नावं लई ती जुनी माणसं.
अहो, हा कशाचं नाव आहे ते, काय नाव आहे ते?
बर, ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. आपली कुठं भेट झाली बहुतेक वेळापूरमध्ये. हो, कुठं हो.
हां, वेळापूर.
काय चालतं वेळापूर कर त्या ठिकाणी मग आमचा आमदार झाला पाहिजे उत्तम जानकर इकडून.
वा. काय मोहिते पाटील जे सांगेल ती या तालुक्यात.
तुम्ही कुणीकडे आहे? तिकडे माढ्याला काय इकडे आहे?
मग हे माढ्यातच आहे.
तुम्ही माढा मतदारसंघात आहे काय?
माढ्या मतदारसंघ वेळापूर माढ्या.
बर. मग आता माढ्यातनं कोण आमदार आहे तिकडून?
आता पाटील जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही देणार त्यांना.
कुठले पाटील?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील सांगतील ते. बर. त्यांच्या घरात मी चालू आहे चर्चा.
खासदार त्यांचा, ते जे सांगेल त्यांना आम्ही करणार मग.
हम्म, हम्म, हम्म. बर
त्यांनी जे निवडेल ते आम्हाला मान्य आहे.
बर. तुतारी वाजवायची फिरून.
वाजवाय कधीही सांगेल ती.
आणि दुसरं का बरं नको?
नाही, आपलं चांगलं आहे, पाणी येतं नळाला, कॅनलला, बाकी सगळं दिसतंय.
बबनदादा आणलंय म्हणते पाणी ते
कोणी काय ना, पण आपल्याला इथं ह्यांनी जे सांगेल ते आपलं आपलं काम होते ती.
होते ते, म्हणून मोहिते पाटील.
त्यामुळं द्यायचं.
आता लोकसभेची निवडणूक संपली, विधानसभेची निवडणूक चालू झाली.
हां,
काय चर्चा चालू आहे माढा मतदारसंघामध्ये किंवा माळशिरस मतदारसंघामध्ये?
सगळं वातावरण चांगलं आहे आता सध्या.
कोणासाठी?
ह्याच्यासाठी राष्ट्रवादीसाठी.
कुठली? अजित पवारांची?
शरद पवारांची.
शरद पवारांची.
हां, शरद पवारांची राष्ट्रवादी.
हां,
अजित पवाराची नाही, शरद पवाराची.
आता कसं होईल? आता तुम्ही माळशिरसमध्ये आहे का?
हां, माळशिरस.
कोण आहे आमदार आता इकडं?
आता सातपुते आहेत, रामभाऊ सातपुते.
त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे त्यांचं बी काम.
त्यांना लोक देतील निवडून?
नाही, पण आता जे शरद पवार उभा करेल ते उमेदवार निवडून देणार.
हां, मग त्यांचं काम चांगलं म्हणजे दिलं पाहिजे त्यांना निवडून.
चांगलं आहे काम, चांगलं आहे काम. आम्ही नाही केले त्याला केलंच म्हणायचं ना.
बरोबर. हां,
केलंय त्याला केलंय, चांगलं काम केलंय त्यांनी.
पण आता आमदार केलं त्यांना नाही संधी.
नाही नाही, आम्हाला जे पवार साहेब उभा करणार त्याला आम्ही निवडून देणार.
ठीक आहे, नमस्कार.
त्याला निवडून देणार नाही आता.
काय म्हणताय?
आता मोहिते पाटलाच्या बाजूने निकाल देणार.
बर, मग कोणाचं नाव चर्चेत आहे तिकडं?
आता जानकर.
जानकर. बर, देतील लोक निवडून? लोक निवडून देतील का?
हो, मग पाटलांनी आता हा शब्द दिलाय म्हणल्यावर
चांगल्या मतानं. बर. हां हां, ठीक आहे.
नमस्कार, बोला.
काय लोक मोहिते पाटलाशिवाय बोलायला तयार नाही?
मोहिते पाटील आमचं दैवत आहे ना.
बर. हां,
त्यांना सांगाल ती कामं गोरगरिबाची सगळे करतात ना ती. आड अडचणी कुठल्याच राहिलेल्या नाहीत ना.
आता लोकसभेला त्यांना निवडून दिले. आता आता इथे विधानसभेला माळशिरसमध्ये काय चर्चा चालू आहे?
जानकर आमचा आहे की.
बर.
मोहिते पाटलांनी ठेवलेला आहे जानकर.
बर.
हां.
आणि सातपुते?
सातपुत्याचं काय करायचं, त्याला नुसतं भाकरीत सराट आहे ती. मोहिते पाटलाच्या जीवावर आमच्या जीवावर मोठा झाला, त्यानं आम्हाला त्यांना लागला मोहिते पाटलावर टीका करायला ती. त्याचा काय उपयोग आहे?
बर, आता थोडी माढ्यात पण चर्चा चालू आहे, मोहिते पाटील उभं राहायचे कोणी पण.
आमचं काय दैवत कोणाला उभा करेल त्याला एखादा दगड उभा केला त्यांच्यात पावर आहे तेवढी धमक आहे हां, अख्खा जिल्हा हलवत महाराष्ट्र सगळा हल्ला, हे ध्यानात ठेवा.
मोहिते पाटलाच्या. बर, बरोबर आहे. खरं मोहिते पाटलांच्या ठिकाणी
नुसतं दादानं प्रवेश नुसतं शरद पवार राष्ट्रवादीमध्ये केला, लोकसभेला किती फरक पडला तुम्हीच सांगा मला.
मोठा फरक पडला लोकसभेला.
मग मोहिते पाटलाचं जाळं हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेरलेलं आहे, नुसतं ह्याच्यापुरतंच नाही, तालुक्यापुरतंच नाही, का गावापुरतंच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे त्यांचं.
मग लोक आता मोहिते पाटला पाठीमागे असं वाटत नाही आता आमदार पण त्यांच्याच घरात, खासदार पण त्यांच्याच घरात.
मोहिते पाटलाच्या. असू द्या की, चालतं की, त्याला काय होतं? पहिलं कसं काय राजकारण होतं, एका घरात दोन दोन तीन तीन होते की, त्याला काय होतं, चालवणारच आहेत ना.
त्यामुळे मोहिते पाटील म्हणतील तसं.
मोहिते पाटीलच दैवतच ते आहे.
ठीक आहे, अकलूजच. तर तुम्हाला इकडं माळशिरस मतदारसंघामध्ये तुम्ही काय चर्चा चालू आहे? माळशिरसचा आमदार कोणाला करायची चर्चा चालू आहे?
आमदारकीचं काय सांगता येत नाही तसं, पण मोहिते पाटीलाच होणार कोणी जर झालं.
मोहिते पाटलाच होणार, एवढा विश्वास आहे लोकांचा? हां,
पहिल्यापासूनच त्यांचंच आहे.
तुमचं असतंय कॉन्टॅक्ट आमदारकीचं? आमदारकीचं कॉन्टॅक्ट असतंय का इकडं?
नाही की.
कोणाला आमदार करायचं मग?
आता काय जी होईल ते मोहिते पाटील सांगतील त्यालाच करायचं.
काय आहे नाव कोणाचं? जानकराचं आहे म्हणते की.
काय त्यांनी देईल ते देईल.
बर, आता आमदार खासदार केलं कसं केलं इथलं?
भैया साहेब.
हां, भैया साहेब.
हां, 11वीला होतो मी 92ला.
बर.
पण त्यांची ध्येय धोरणं आता मूळ भाजपला आवडेना, म्हणजे आम्ही जे आहे ना RSS वाली खरंच आवडेना. माणूस पाहिजे नव्हता, आता तीच होणार. ह्याला अंगावर दिला त्याला. राम सातपुते खरंच चांगला माणूस आहे व्यक्तिशः, पण पण ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या नाही केल्या. असं काय कोणाची लाचारी आम्ही पहिल्यापासून.
लोकांचा राग बीजेपीवर आहे का खास करून फडणवीसवर आहे?
फडणवीस, आमचा फडणवीसवर आहे.
बर.
आता लोकांचं काय माहीत नाही बाबा काय कोण बीजेपीचा हे म्हणते, पण जी पारंपरिक लोक आहेत ती नाराज आहे. कारण ज्यांच्याबरोबर आपण इतके वर्ष संघर्ष केला त्यांनाच आपण जवळ घेऊन बसायचं आणि त्यांचाच प्रचार करायचा, ती होत नाही.
बरोबर.
मोहिते पाटलाच्या घराण्यात तसंच झालं. आम्ही जरी बीजेपीचं काम करत होतो पण विजयदाला मानणारा गट होता RSS मधला, तो व्यक्तिशः माणूस काम करणारे वेगळे होते. आता येणारी पिढी पण तशीच आहे की व्यक्तिशः काम करणारी लोक आहेत, की ह्याला हा पक्ष किंवा ह्यो ह्या समाजाचा तसला प्रकार नाही.
त्यामुळे मोहिते पाटला पाठीमागे इथला मतदारसंघ उभा राहील ठीक आहे.
100%.
आम्ही या ठिकाणी लोकसभेची पण त्या ठिकाणी लोकांमध्ये गेलो, लोकांमध्ये रिपोर्ट घेतले. आता विधानसभेच्या अनुषंगाने वेगवेगळ्या भागामध्ये जातोय, लोकांशी चर्चा करतोय, आमदारकीविषयी लोकांचं बोलतोय. काय अकलूजकर म्हणून काय वाटतंय, माळशिरसचा आमदार कोण झाला पाहिजे, कुठल्या पक्ष झाला पाहिजे?
अकलूजकर म्हणजे आमचं तालुक्याचं नेतृत्व जे आहे मोहिते पाटलांचं, मोहिते पाटील म्हणतील त्या पद्धतीने आमदार ठरेल, त्या पद्धतीने आमदार होईल.
आता काय चाललंय नाही. आमच्या गावात अशी चर्चा आहे, जानकर येईल असं म्हणते ते.
नमस्कार हो.
राम राम.
घरचा आहे काय बाजार कुठून आणलंय?
घरचा आहे.
परवडतं या?
परवडतं, हा हात इकडे ऐकल्यावर परवडतं, निलावाला दिल्यावर
निलावाला काय आपण निवांत आपण विकत बसायचं, आपला माल आपण विकायचा.
हा हा
हा. आता बाजार ही मोठा भरला आहे.
हा.
आता विधानसभा बाजार भरणार आहे थोड्या दिवसात.
हा, विधानसभेचा बाजार भरणार आहे.
हा, कसं मग
आता या आरक्षणावरनं घोळ होणार आहे.
बरं बरं. हा,
आरक्षण जर मिळालं तर भाजप बहुमताने निवडून येणार.
आणि
महाराष्ट्र नाही येणार.
हा.
100% सगळे महाराष्ट्रभर बसणार.
बरं बरं. हा,
झोपणार भाजप आरक्षण जर नाही मिळालं तर.
मग आता इथं कसं करायचं माळशिरसला?
मग भाजपच्या विरोध पक्षाचं काय चाललंय? आरक्षण नाही दिलं तर आपल्याला मत देतील, पण तसं बी घडत नाही. तसं बी घडत नाही.
ती पण त्यांची भूमिका स्पष्ट करणार ती.
हा, त्याच्यामुळं
<clears throat> बरं
त्यांचाच प्लॅनिंग उभा राहण्यात चाललाय.
बरं बरं. हा, जरांगे पाटलांचा उमेदवार उभा करायचा.
जरांगे पाटलाचा हां,
राहायचा पाठीमाग उभा त्यांच्या?
हा,
त्यांच्या पाठीमाग उभं राहायचं का?
पाठीमागं बरेच आहे, नुसता मराठाच नव्ह, अनेक समाज आहे त्यांच्या पाठीमागं. खरे तत्वानं ते लढते ते ना.
बरं बरं. हा, त्यामुळे त्यांच्या पाठीमागं आहे.
आहेत.
विधानसभेची निवडणूक चालू झाली आहे. मिनिट मोबाईल ठेवा की मोबाईल कंटिन्यूज आहे. तर ते येणाऱ्या विधानसभेमध्ये गाव कुठलं महत्वाचं? गाव कोणतं?
अकलूज.
अकलूजच. काय चर्चा चालू आहे अकलूजमध्ये येणाऱ्या विधानसभेला काय चर्चा चालू आहे?
अजून तर काय चर्चा नाही, पण की भयानविषयीच होणार सगळं झालं तर.
काय होणार?
भयानविषयच.
भयाविषयी.
हां,
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वाघोली.
वाघोली तालुका काय आता माळशिरसचा आमदार कोणाला करायचं?
माळशिरस. माळशिरसचा आमदार आता
मोहिते पाटील म्हणतेला त्यांनाच,
बर, दुसरं कोण नको तिकडं?
दुसरं काय गरज नाही.
राम सातपुते आहे ती की?
राम सातपुतेला तिकडे जाऊ द्या बाँड्रीवर, कर्नाटकाकडे हे तिकडे, इकडे नाही त्याचं काय काम, काय केलंय त्यानं?
हां, नाही. हां हां हां, बर.
झोपून हे करून मोहिते पाटलावर टांगड्यावर केल्या, मोहिते पाटला जेव्हा मोठा होऊन काय गरज आहे तसले?
हम्म, हम्म. हां, नको.
अजिबात नाही, नावसुद्धा घ्यायचं नाही.
नाव कोणा चर्चेत आहे इकडं?
मोहिते पाटील दगड उभा करू द्या तीच, मोहिते पाटील जी म्हणतील तीच.
हां, तेच. ठीक आहे, आमदार केला इथं.
SC समाजाला उमेदवारी मिळावी.
बर, काय नाव चर्चेत कोणाचं?
हा, SCला उमेदवारी मिळावी.
चर्चेत नाव कोणाचं आहे का? कोणाला?
SCला मोहिते पाटलांनी याचा विचार करून SC समाजाला उमेदवारी द्यावी.
बर. हां.
अकलूजमध्ये बरीच कामं झाली होय बापू, भरपूर कामं झाली अकलूजमध्ये.
हम्म, हम्म. बर.
भैयासाहेबांनी भरपूर कामं केलेत अकलूजमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. मग आता कसं आता येणाऱ्या आमदार केला
शिवबाबा येतील की.
शिवबाबा माढ्यात नाही आणि इकडं माळशिरसमधनं.
हां, आता माळशिरसमधनं मग भैयासाहेबालाच माहीत.
हम्म,
मध्यंतरीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने मोहिते पाटील परिवारावरती किती मोठा अन्याय केला ते तुम्ही आम्ही सर्वजण जाणता.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या.
हम्म.
मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात गेले, धैर्यशील भैया खासदार झाले, 6 तालुक्यामध्ये त्यांना जनतेने त्यांना निवडून दिलं.
हां. हम्म, हम्म,
त्यामुळे मोहिते पाटील परिवाराचा बालेकिल्ला हा माळशिरस तालुका नेहमीच आहे आणि कायम त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळे ते जे कोणी उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याचं काम आम्ही करतो.
हम्म. खरं तर मोहिते पाटील पण शिवतेज बाबा मोहिते पाटील माढा विधानसभा मतदारसंघाबद्दल त्या ठिकाणी चर्चेत नाव आहे, काय होईल?
यस, शिवतेजसिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभेमध्ये एक लायक उमेदवार म्हणून त्यांची चर्चा आहे. कारण तिथल्या जनतेने त्यांना ठरवलं आहे.
हम्म,
कारण लोकसभेमध्ये त्यांचं जी कामगिरी बघितली त्या लोकांनी की धैर्यशील मोहिते पाटील या साहेबांना त्यांनी 56,000चं लीड दिलं, हे त्यांच्या नेतृत्वाची धमक आणि चमक त्या माढा विधानसभेतल्या लोकांना दिसल्यामुळं त्यांनी सांगितलं की आम्हाला यावेळेस शिवतेजसिंह मोहिते पाटील आमदार म्हणून द्यावे.
हम्म, हम्म. मग एकाच घरात खासदार, एकाच घरात आमदार लोक असं विचार करणार का?
काम करतंय ना, काम बोलतंय, मोहिते पाटील परिवाराचं काम बोलतंय.
हां हां हां.
एकाच घरात आमदारकी असू दे, एकाच घरात खासदारकी असू, पण सोलापूर जिल्ह्याचा प्रामुख्याने विकास जर कोणी केला असेल ते मोहिते पाटील परिवाराने केला.
त्यामुळे लोक स्वीकारतील.
100% स्वीकारणार.
ठीक आहे. खरं तर बोलून दाखवते ती वेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. खरं तर बाजारामध्ये काही लोकांची प्रतिक्रिया घेतली त्या ठिकाणी आपल्याला माढा मतदारसंघ असेल किंवा माळशिरस मतदारसंघ असेल, दोन्ही मतदारसंघातील लोक त्या ठिकाणी त्यांनी भिन्न भिन्न त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिसल्या. पण एकूण या ठिकाणी मतदारसंघाचा आढावा घेत असताना किंवा एकूण या विधानसभेचा आढावा घेत असताना सातत्यानं लोक त्या ठिकाणी महायुतीवरती त्या ठिकाणी टीका करताना त्या ठिकाणी चित्र दिसतंय. पण महाविकास आघाडीकडे मोठा कल लोकांचा या ठिकाणी सध्या तरी दिसतोय. मग आपण ज्या मतदारसंघामध्ये उभा आहे, ज्या गावामध्ये उभा आहे, ते अगदी मोहिते पाटलांचं गाव म्हणून ओळखलं जाणारं हे अकलूज. या अकलूजमध्ये सुद्धा लोकांनी मोहिते पाटील म्हणतील तसंच अशा ठिकाणी प्रतिक्रिया दिल्यात. मोहिते पाटील त्या ठिकाणी माढ्यामधून उभा राहावे अशी सुद्धा लोकांची चर्चा चालू आहे. मोहिते पाटील जर माढ्यामधून उभा राहिले तरी पण मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्याची त्या ठिकाणी शक्यता लोकांकडून व्यक्त केली जाते. आणि लोकसभेमध्ये मोहिते पाटलांनी दिलेला शब्द म्हणजे उत्तम जानकर या माळशिरसचे भावी खासदार होतील. येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकी लोक काय विचार करणार आहेत, नेमकी येणाऱ्या विधानसभेवरती त्या ठिकाणी चित्र कसे असणार आहे, महायुतीकडनं कोण उमेदवार असणार आहे, हे देखील अगदी बघणं अतिशय रंगतदार आहे. आणि येणारी विधानसभा ही माळशिरसमध्ये असेल किंवा माढा मतदारसंघामध्ये ही असेल, ही अतिशय चुरशीची आणि अटीतटीची बघायला मिळणार आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, Maharashtra Maza, अकलूज.